आमच्याकडे बांबूच्या चटईपासून आपण एक इथे स्वामींची पूजे याच्यामध्ये आम्ही स्वतः आमचा देव बसवलेला आहे.
ओके,
तर मग हे 1.5 फुटाची पूर्ण रेंज आहे, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी.
ही 1.5 फुटाच्या मोठे.
ओपन मखर ज्यांना हवे असतील त्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप रेंज आहे. असं कार्डबोर्ड मटेरियलमध्ये जर आपण बघायला गेलं तर त्याची ते प्रत्येक एक पार्ट वगैरे जोडायला लागतो मालामध्ये. हे जे मखर आहे याच्यामध्ये आपण हे दोन्ही बाजूला काम करून, याच्यापेक्षा जर मोठी काही बोलतात अरे आमची गवर गणपती आहे, मग गौरींना कुठे ठेवणार, मग हा पोर्शन अजून दोन्ही बाजूनी.
ओके, म्हणजे मंदिर आहे, असं छोटंसं मंदिर दाखवलंय आणि आतमधून बघा पूर्ण बांबूपासूनच बनवलं आहे, पूर्ण तयार झालेलं आहे बघा.
हा
आणि हा बघा एकदम मोठा महल आहे. याच्यामध्ये तरी किती फुटाची मूर्ती बसेल?
याच्यामध्ये ही स्ट्रीप जी आहे याची कॅपॅसिटी म्हणजे लोड घेण्याची कॅपॅसिटी एक सर्टन कॅपॅसिटी आहे, तर त्या
ओके, कॅपॅसिटी आहे. इकडे पण बघा खूप सुंदररित्या आहे बघा. हा एकदम पालखी टाईप बनवलाय, खूप सुंदर असं.
चॉईस करू शकता. हो, डोली टाईप बनवलेलं आहे आपण. त्याला ओपन करून दाखवतो तुम्हाला.
म्हणजे हा आता असा बनणार पूर्ण.
हो, त्याला असा ठेवायचा 2 मिनटं पण नाही, 2 मिनटं काय, इथे 1 मिनिट तुमचं मखर तयार आहे. हे बघा इथे तारा दिलेल्या आहेत आम्ही प्रत्येक ठिकाणी. हे तसेच आपल्या मखर विक्री केंद्रामध्ये पूजा स्थापनेसाठी, गणेश स्थापनेसाठी जे काही सामान लागतं आहे, जे कापूर मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला गेलात ना तर याची MRP 245 आहे, पण आपण याची किंमत 140.
ओके, बरोबर.
लाकडाची काडी नाही वापरायची, तर त्याच्यामध्ये ही बांबुलेस अगरबत्ती आलेली आहे.
ओके
तर पण ऑनलाईन बुकिंग कसं आहे माहिती आहे काय, आपण फोटोमध्ये जे बघतो ना आणि प्रत्यक्षात बघतो याच्यामध्ये खूप फरक आहे.
ओके, प्रत्यक्षात बघ ना, हा खूप खूप फरक आहे, बरोबर.
कारण की हे मटेरियल असं आहे ना, ॲक्च्युअलमध्ये येऊन बघाल ना तर त्या.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपले गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार आहे, तर त्यासाठी आपण बरेच सारे गणपती बाप्पासाठी लागणारे साहित्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते जर नाही बघितले तर नक्कीच ते व्हिडिओ बघा. त्यानंतर या व्हिडिओकडे या. या व्हिडिओमध्ये आपण आज दाखवणार आहोत इको फ्रेंडली मखर, तेही बांबूपासून बनवले. तर हे मखर आज आपण पाहणार आहोत. काही युनिक मखर आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आज पाहणार आहात. तर जास्त वेळ नका व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया मग व्हिडिओमध्ये. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर समोर तुम्ही पाहू शकता पाटीदारवाडी आणि हा जो समोर सिग्नल आहे, हा सिग्नल जो स्टेशनला, जो घाटकोपर स्टेशनला, इकडून तुम्हाला चालत यायचं आहे, राईट मारायचा आहे. हा समोर पाटीदारवाडी हॉल आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे शिवमुद्रा करून आहे, शिवमुद्रा इको फ्रेंडली फोल्डिंग मखर. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला कुठले कुठले मखर सुंदर पाहायला मिळतात. समोर आपले गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत, पाहू शकता तुम्ही. चला तर मग आतमध्ये जाऊया आपण. समोर दादा आहेत, त्यांना विचारूया.
तर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर Tejasvini & rohan vlog या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आम्हाला ऐकण्यात आलं की आपल्याकडे बांबूपासून मखर मिळतात.
होय होय, आमच्याकडे बांबूच्या चटईपासून आपण एक बनवले गेलेले आहेत.
ओके
ही पूर्ण रेंज आहे आपल्याकडे.
ओके. तर दादा सर्वात पहिलं आपलं नाव काय?
माझं नाव वैभव विश्वनाथ नारकर आणि गेले गेले आपण 9 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि या मटेरियलवरतीच काम करतोय.
ओके. आणि आपल्याला या क्षेत्रात तरी किती वर्ष झाली? ओके
मुळात बघायला गेलं तर हे जे मटेरियल आहे ते मुंबईमध्ये फक्त आपल्याकडेच अवेलेबल आहे.
ओके
बाकी कुठे जरी तुम्ही दादर, लालबाग जे मोठमोठे क्षेत्र आहेत याच्यामध्ये Ganpati Decoration च्या याच्यामध्ये तिथेसुद्धा हे पाहायला भेटणार नाही. भेटलं तर चुकून माकून 1-2 असे आपण पीस तिकडे गेलेले असतील, पण पूर्ण रेंज पाहायची असेल तर तुम्हाला तर आपल्या इथे घाटकोपरमध्ये जायला लागेल.
ओके. आणि आपण हा विचार कसा केला, असा युनिक कॉन्सेप्ट आणण्याचा कसा विचार केला?
माझं पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच मी Decoration म्हणजे सजावटीची, गणपती बाप्पाची सजावट, कारण की माझ्या घरात तर गणपती बाप्पा बसत नाही, पण ज्या लोकांच्या घरात आपण बसवायचो तर तेव्हा आवड होती.
बरोबर
पण नंतर नंतर मग थर्माकॉलचं काम चालू केलं. थर्माकॉलच्या नंतर मग बंदी येणार ही गोष्ट मला 3 वर्ष आधीच कळाली होती की आपल्याला काहीतरी युनिक असा आयटम शोधायला लागेल की ज्याच्यामध्ये आपण फक्त मोनोपॉली असेल जी आपल्या हातात असेल.
बरोबर
मग त्यावेळेला आपण या गोष्टीवरती काम केलं आणि आज आपल्याकडे एक स्ट्रॉंग मटेरियल आहे.
बरोबर बरोबर. ओके ओके. तर चला मग आपण सुरुवात करूया आपले मखर दाखवायला.
नक्की नक्की नक्की. आपल्याकडे सर्वात पहिलं तरी बघा, आम्ही इथे स्वामींची पूजे ज्याच्यामध्ये आम्ही स्वतः आमचा देव बसवलेला आहे ते आपण मखर ठेवले.
ओके
1751 याची किंमत आहे. याच्यामध्ये 9 इंचापर्यंत किंवा 10 इंचापर्यंत जी मूर्ती बसेल त्याच्यामध्येच मोठं मखर आहे, सेम पॅटर्न आहे.
ओके ओके ओके.
1 फुटाच्या मूर्तीसाठी आहे. नंतर मग हे 1.5 फुटाची पूर्ण रेंज आहे, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी.
ही 1.5 फुटाच्या मोठ्या मूर्तीसाठी काय? ओके, वा.
हे सर्व मखर आपण हाताने बनवलेले आहेत, हँडमेड आहेत.
ओके, हँडमेड पूर्ण.
आमचे कारागीर खूप वर्षभर मेहनत घेतात या क्षेत्र याच्यामध्ये भरपूर.
ओके
हे इथपासून हे सिंहासन टाईप आहेत. ओपन मखर ज्यांना हवे असतील त्याच्यामध्ये पण आपल्याकडे खूप रेंज आहे.
ओके. आणि हे खूप सुंदर आहे तो मखर एकदम, म्हणजे मी परत युनिक कॉन्सेप्टच बघितला एकदम.
हे सर्व फोल्डिंगचे आहेत, सर्व फोल्डिंगचे आहेत. जेवढे मखर तुम्ही पाहाल ना ते सर्व फोल्डिंगचे आहेत.
ओके, हे पूर्ण फोल्ड करू शकतो आपण.
एकदम एकदम खूप कॉम्पॅक्ट आहेत आणि वापरायला पण खूप इझी आहेत आणि बनवायला खूप इझी आहेत.
ओके,
जसं कार्डबोर्ड मटेरियलमध्ये जर आपण बघायला गेलं तर त्याची ते प्रत्येक एक पार्ट वगैरे जोडायला लागतो, सगळं करायला लागतं आणि त्याची लाईफ पण कमी आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण ह्याला लाईफ खूप जास्त आहे.
ओके
आम्ही तर म्हणतो ते 2-3 वर्ष वापरायची, पण लोक 4-4 5-5 वर्ष वापरू शकतात याच्यामध्ये.
ओके
याच्यामध्ये पण आहेत. आपण मोठे 2-2.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहे.
ओके. आणि मूर्ती तर विराजमान झालेल्या आहेत ऑलरेडी, गणपती बाप्पा आपले.
होय होय,
खूप सुंदररित्या असं म्हणजे तुम्ही असा सेटअप असा लावू शकता घरामध्ये.
सेटअप असा लावलेला आहे मालामध्ये.
ओके
हे जे मखर आहे याच्यामध्ये आपण हे दोन्ही बाजूला काम करून ठेवलेलं आहे.
ओके
म्हणजे समजा एखादा जर टेबल 4 फुटाचा असेल, घर लहान आहे आणि 4 फुटाचा टेबल, 2 बाय 4चा टेबल आहे, तर तो याच्यामध्ये असा पोर्शन करून ठेवायचा.
ओके ओके.
मोठं घर आहे आणि तर त्याला मग हा असा पण करून ठेवू शकता तुम्ही.
म्हणजे हा दोन्ही पॅटर्नने त्याला फिरवू शकतो आपण.
याच्यापेक्षा जर मोठा, हा, आणि याच्यापेक्षा जर मोठी काही बोलतात अरे आमची गौर गणपती आहे, मग गौरींना कुठे ठेवणार, मग हा पोर्शन अजून दोन्ही बाजूनी, म्हणजे या बाजूनी पण तो उघडला जातो.
ओके
म्हणजे हा पाहिजे तेवढा मखर मोठा होऊ शकतो, 6 फुटापर्यंत.
ओके, म्हणजे अजून तो अजून स्पेस अजून वाढवू शकतो त्याचा.
हा 6 फुटापर्यंत हा मखर होतो.
ओके,
म्हणजे स्पेशली कोकणात जाणाऱ्यांसाठी गौर गणपतीसाठी हा स्पेशल मखर आहे, हा स्पेशल मखर आहे.
हा खूप फायदेशीर आहे, स्पेशल मखर एकदम. आणि इकडे पण आपण पाहू शकतो बघा, सुंदर असा मखर आहे. म्हणजे मंदिर आहे, असं छोटंसं मंदिर दाखवलंय.
हा,
म्हणजे अशा रीतीने बघा तुम्ही असं कॉन्सेप्ट असं दाखवलं की तुम्ही अशा रीतीने सेट करू शकता. इथे पण बघा खूप सुंदर असा पॅटर्न मध्ये बनवलं आहे. आणि आतमधून बघा पूर्ण बांबूपासूनच बनवलं आहे, पूर्ण तयार झालेलं आहे बघा, पूर्ण बनवून बघू शकता तुम्ही.
याच्यामध्ये आपण जेव्हा लाईट टाकतो ना त्याचं रिफ्लेक्शन जे आहे ना ते खूप चांगलं दिसतं याच्यामध्ये, अट्रॅक्टिव्ह दिसतं ते.
म्हणजे अजून थोडं अट्रॅक्टिव्ह दिसतं ते. ओके, आणि हे एक्झॅक्टली
हे कार्डबोर्डचं मटेरियल आहे.
ओके कार्डबोर्डमध्ये.
हा कार्डबोर्डमध्ये आहे, पण आपलं ॲक्च्युअल काम याच्यामध्ये आहे.
ओके, आपलं हा बांबूमध्ये.
हा,
ओके, हा बघा इकडे पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदररित्या बनवलेलं आहे. आणि हा बघा एकदम मोठा महल आहे. याच्यामध्ये तरी किती फुटाची मूर्ती बसेल?
याच्यामध्ये आपण अडीच ते 2.75 फुटाची मूर्ती बसवू शकतो.
ओके, 2.5 ते 2.75 फुटाची बसेल.
हा, 2.5 ते 2.75 फुटाची.
हा तुमचा लास्ट आहे की याच्यावरती पण आहे अजून मोठा?
याच्यापेक्षा अजून एक आहे, पेशवाई नाव आहे त्याचं, पण तो जागा खूप घेतो.
ओके ओके, अरे वा,
पण त्याच्यामध्ये मॅक्स टू मॅक्स 3 फुटाची. आमचं हे जे मटेरियल आहे ना, ही स्ट्रीप जी आहे याची कॅपॅसिटी म्हणजे लोड घेण्याची कॅपॅसिटी एक सर्टन कॅपॅसिटी आहे, तर त्या कॅपॅसिटीच्या वरती आपण जाऊ शकत नाही.
3 फुटाची. ओके ओके, कॅपॅसिटी आहे. ओके ओके ओके,
लोकांना उगाच आपण द्यायचं काहीही बनवून आणि उद्या काय कोसळ बिसळत आपल्यावरती.
हो ते तर आहे, ते तर आहे. बघा इकडे पण पाहू शकतो खूप सुंदर आहेत.
आपण खूप डिसेंट पीस आहे हा.
हा एकदम डिफरंट वाटलं एकदम.
याच्यामध्ये विंडो वगैरे सारखी आपण बनवलेली.
बागे असे पडदे सुंदर दाखवले बांधलेले वगैरे, खूप छानरित्या बनवलेले आहे.
याला पण तुम्ही मूव्ह करू शकता असं दोन्ही बाजूनी.
ओके, आपण दोन्ही साईडला मूव्ह होऊ शकतो.
हा, दोन्ही असं पूर्ण ओपन करून मग त्या बाहेरच्या बाजूला आपण समई ठेवू शकतो. हा पुढचा स्पेस पूर्ण फळ फळावळ, आरतीचं ताट वगैरे या सगळ्यासाठी आपण वापरू शकतो.
ओके ओके, आणि इकडे पण काही पाहू शकतो आपण. बघा इकडे पण खूप सुंदर सुंदर मकर आहेत. इकडे पण काही आहेत संदे मंदिररित्यामध्ये, मंदिर स्टाईलमध्ये आहेत. इकडे पण बघा खूप सुंदररित्या आहे बघा. खाली पण बरेच सारे मकर आहेत त्यांच्याकडे.
ही राजगादीसारखं बनवलं आहे आम्ही.
हे वाला ना, हा राजगादी सारखा आहे बघा, खूप सुंदर आहे बघा.
हां,
हा पण एक सुंदर असा छान वाटतोय आपण मकर. त्याच पॅटर्न मध्ये काय वेगळा आहे जरा पॅटर्न?
ह्याच पॅटर्नमध्ये आहे, पण याच्यामधले जे आमचे कलर जे आहेत, कपडे आहेत ते वेगवेगळे भेटतात आपल्याकडे पाहायला, चॉईस करू शकता.
ओके, आणि हा एकदम पालखी टाईप बनवलाय, खूप सुंदर असं.
हो, डोली टाईप बनवलेलं आहे आपण.
अरे वा, खूप सुंदर बनवलंय बघा.
डोली पालखीत गणपती बसून येतो तो
आणि आपण काही असं म्हणजे एक डेमो दाखवू शकतो काय की कशा रीतीने आपण हा मकर तयार करतो आपण?
आहे ना. आता हा जो मखर पाहताय तुम्ही, एवढा मोठा मखर, 2-2.5 फुटाच्या मूर्तीसाठी जो मखर बनवलेला आहे आणि एवढा असा मोठा मखर आहे, तो आम्ही कसा फोल्ड करून दिला आहे आणि किती कॉम्पॅक्ट बनवला आहे ते तुम्हाला दाखवतो.
हा ओके
तो हा मखर आहे माझा, 2 बोटापेक्षा पण कमी आहे.
ओके,
त्याला हे बघा, 2 बोटापेक्षा.
अरे वा, म्हणजे एकदम
त्याला ओपन करून दाखवतो तुम्हाला.
म्हणजे हा आता असा बनणार पूर्ण.
हो, त्याला असं ठेवायचा, हा एक झाला.
ओके.
ह्याच्याच मागे पार्ट आहे, याच्यावरचा छत आहे, ते ओपन करायचं. आणि या
अरे झाला, तयार पण झाला.
दोन मिनटं पण नाही, 2 मिनटं काय, विथिन 1 मिनिट तुमचं मखर तयार आहे.
हा,
दोघा जणांनी जाऊन मूर्ती आणायची आणि एकाने मखर ओपन करायचं.
मखर ओपन करायचा झाला.
इथे बघा, इथे तारा दिलेल्या आहेत आम्ही प्रत्येक ठिकाणी. या इथे ते आपल्याला जिथे सेट करायचं तिकडे करायचं आणि मग ते तार काढून याच्यातून टाईट करून टाकायचे.
ओके ओके, टाईट करून घ्यायची.
तसंच दुसऱ्या बाजूला असं हे टाईट करून घ्यायचं जसं आपल्याला शेप पाहिजे तसा.
ओके ओके
आणि याच्या मागे आपण हे दिलेलं आहे, तार दिलेली आहे.
ओके, म्हणजे स्टँड टाईप मागे असं उभा करू शकतो त्याला,
हा, हे स्टँड टाईप असं उघडायचं आहे, याला असं ओपन करायचा आणि तार याच्यातून टाकून खालून त्याला बांधून, म्हणजे तो असा सरळ राहणार.
बांधून घ्यायची. अरे वा, मस्त, खूपच सुंदर, म्हणजे इझी टू यूज आहे एकदम.
आता हा ओपन झालेला आहे. इझी टू यूज एकदम, म्हणजे एकदम खूपच कमी वेळामध्ये तयार होणारे मखर आहेत आपले, काही कठीण हे नाही त्याच्यामध्ये.
ओके. आणि याच्यामध्ये तुम्ही बोललेला आपण जे बांबूचे शेप आहेत ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे दरवर्षी काही ना काही पॅटर्न करू शकतो.
तुम्ही कसं आहे, आता आमची ही जी कला आहे त्याला आम्ही तरी रिक्वेस्ट करतो की पहिल्या वर्षी तुम्ही आमची कला लोकांपर्यंत पोहोचा.
बरोबर बरोबर, हो ते तर आहे. <laughs>
पुढच्या वर्षी मग तुम्ही याच्यामध्ये हे लाकूड आहे तर ह्याला तुम्ही कलर करू शकता किंवा रादर दॅन त्याच्यानंतर तुम्ही जे आर्टिफिशियल फ्लॉवर्स येतात ते गॅप्स आहेत छोटे छोटे, त्याच्यामध्ये टाकून सुद्धा तुम्ही ॲडिशन काही सजावट करू शकता.
बरोबर, हा बरोबर. अरे वा, म्हणजे ते वर्षानुवर्ष आपण यूज करू शकतो.
वर्षानुवर्ष दरवर्षी काहीतरी नवीन दिसेल लोकांना पण, असं आहे.
बरोबर बरोबर. आपल्याकडे ऑनलाईन सुविधा आहे सध्या आता?
ऑनलाईन पेमेंट वगैरे होऊ शकतात, पण ऑनलाईन बुकिंग कसं आहे माहिती आहे काय, आपण फोटोमध्ये जे बघतो ना आणि प्रत्यक्षात बघतो ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
ओके, प्रत्यक्षात बघणं हा खूप खूप फरक आहे. बरोबर,
कारण की हे मटेरियल असं आहे ना, ॲक्च्युअलमध्ये येऊन बघाल ना तर त्या फोटोंमधले आणि याच्यामध्ये खूप फरक पडतो.
फोटोमध्ये याच्यामध्ये हा समोर आल्यावर ते अजून अट्रॅक्टिव्ह दिसतंय. आता मला स्वतः मी बघितलं माहिती पडलं ना.
अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि याच्यातलं काम पण तसं दिसतं. त्याच्यामुळे काय फोटोग्राफी म्हणजे ते स्टील आहे, बरोबर आहे की नाही, आणि त्याचे कलर शेडिंग वगैरे ते जे त्याचे जे हे असतात, हां असं आहे, त्याची चमक आहे, जी शायनिंग आहे, त्याचं जे काम आहे ते तुम्हाला प्रत्यक्षातच येऊन बघायला लागेल.
बरोबर, हा म्हणजे समोर बघणं आणि फोटोग्राफी बघणं खूप फरक आहे. ओके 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 ओके, चालेल चालेल.
तसेच आपल्या मखर विक्री केंद्रामध्ये पूजा स्थापनेसाठी, गणेश स्थापनेसाठी जे काही सामान लागतं आहे, जे काही सामुग्री लागते ते आपण इथे अवेलेबल केलेले आहे.
ओके
याच्यामध्ये लाल कपडा, सुपारी वगैरे जे काही लागेल ते सर्व
ओके, कसं आहे कापूरचं काय रेट आहे तरी तुमच्याकडे?
हा आता हा बघा, कापूर मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला गेलात ना तर याची MRP 245 आहे, पण आपण याची किंमत 140 रुपये लिहिली, म्हणजे लिहिलेल्या किमतीपेक्षा पण खूप कमी किमतीमध्ये आपण देतो आहे.
बरोबर. Okay okay
तशी प्रत्येक गोष्ट याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये आपण डिस्काउंट दिलेला आहे.
okay
ही आता बांबुलेस अगरबत्ती आली आहे नवीन, म्हणजे आता नवीन एक चालू झालेलं आहे की मध्ये काडी, लाकडाची काडी नाही वापरायची, तर त्याच्यामध्ये ही बांबुलेस अगरबत्ती आलेली आहे.
okay okay,
ही पूर्ण सेंटेड अगरबत्ती, ह्याच्यामध्ये काडी नाही आहे, लाकूड नाही आहे, पूर्ण जळून जाणार ते.
ओके, ओपन केल्या गेल्याच एकदम सुगंध आला.
हां, एकदम सुगंध येणार. संपूर्ण साहित्य आहे आपल्या पूजेसाठी, गणेश स्थापनेसाठी.
ओके, आणि हे बाकी हे धूप वगैरे कसं काय?
धूप वगैरे सर्व सर्व रिजनेबल प्राईजमध्ये, मार्केटपेक्षा खूप कमी किमतीमध्ये आहे.
ओके, रिजनेबल. आणि अगरबत्ती सुरुवात कितीपासून आहे आपल्याकडे?
अगरबत्ती तशी 50 रुपयापासून चालू आहे, पण पुढे हवी तशी रेंज आहे आपल्याकडे अवेलेबल.
ओके
धूप कप आहेत,
ओके, आणि इकडे हार पाहतोय मी, हे ह्याच्यामध्ये काय?
कंठ्यासुद्धा अवेलेबल आहेत.
ओके, ह्याच्यामध्ये स्टार्टिंग कितीपासून आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग आपण 80 रुपयापासून चालू ठेवा. 80 रुपयापासून ते 300 350 रुपयापर्यंत दिवाबत्तीचं तेल, संपूर्ण दिवाबत्तीचं तेल आहे.
म्हणजे पूजा सामुग्रीसाठी लागणारे सगळे साहित्य आपल्याकडे मिळून जाईल. ओके
गणपतीचा चेहरा झाकण्यासाठी जो रुमाल लागतो तो सुद्धा अवेलेबल आहे. पाटावरती ठेवण्यासाठी जो रुमाल लागतो तो सुद्धा इथे अवेलेबल आहे.
ओके
वातीपासून कापूरपासून सगळे A to Z आपल्याला तुम्हाला इथे, तुम्ही फक्त पाट आणि गणपती घेऊन यायचा आणि मकर आणि पूजा साहित्य आम्ही तुम्हाला देऊ.
ओके. तर दादा तुम्ही खूप सुंदररित्या माहिती सांगितला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्याकडे लवकरात लवकर येऊन इकडचे मकर परचेस करावे अशा मी आशा बाळगतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की इकडे लोकांना जो तुमचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस पूर्णपणे सांगा ना.
आपलं घाटकोपर LBS road जो आहे, LBS road Patidarwadi हॉलच्या exact समोर आपला मंडप आहे गणपतीचा आणि त्याच्यामध्ये आपलं हे शिवमुद्रा इको फ्रेंडली फोल्डिंग मखर विक्री केंद्राचं आपण प्रदर्शन भरवलेलं आहे.
Okay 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 okay
Ghatkopar पश्चिम LBS road Sarvodaya सिग्नलपासून थोडं पुढे आलात की पाटीदारवाडी हॉल लागेल आणि पाटीदारवाडी हॉलच्या एक्झॅक्ट समोर आपला मंडप आहे तिथे.
okay. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर 8291845971 आणि अल्टरनेट नंबर आहे 9029699887.
Okay, thank you दादा. तर आपण या व्हिडिओचा शेवट करायचा विसरून गेलो होतो, तर मी आता घरी शेवट करतो या व्हिडिओचा. तर आपण या व्हिडिओला इकडेच थांबवतो. तुम्हाला कसे वाटले इकडचे इको फ्रेंडली मकर, तेही बांबूपासून बनवलेले, नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुम्ही या व्हिडिओमार्फत पाहू शकता की मी सुद्धा मकर इकडचा उचललेला आहे. खूप हलक्या रीतीचे मकर आहेत, जास्त हेवी मकर नाही आहे ते, आरामात तुम्ही घेऊन जाऊ शकता. एक माणूससुद्धा याला आरामात उचलू शकतो. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या सुंदर सुंदर मकरांचा लाभ घ्या. आणि हे सगळे मकर टोटली मकर आहेत, ते इको फ्रेंडली मकर आहेत. तर हे जे शॉप आहे हे घाटकोपर वेस्टला पाटील दरवाडी हॉल आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. तर तुम्हाला ॲड्रेससुद्धा या व्हिडिओमार्फत दिसतच असेल. तर असेच आपण छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न पुढे करत राहू. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.